श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण तुम्हाला पाहायचा आहे, कारण की कोणताही काम अधुरा सोडायचा नाही. आपण नेहमी दुसऱ्यांकडून मदतीची अपेक्षा करतो, त्यांच्या समोर हात पसरतो, पण खरं सांगायचं तर आपली खरी ताकद आपल्या आतच आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात यश आणि समाधान हवं असेल तर एक मंत्र लक्षात ठेवा, केवळ नाम जप करा आणि कोणासमोर हात पसरू नका. हा मंत्र तुमच्या जीवनात एक क्रांती घडवून आणेल. आजकाल लोक खूप निराश आहेत. त्यांना वाटतं की जगामध्ये त्यांची कोणीही मदत करू शकत नाही. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, खरी मदत बाहेरून नाही तर आतून येते. जेव्हा तुम्ही देवाचं नाव घेता तेव्हा तुमच्यामध्ये एक अद्भुत शक्ती निर्माण होते. ही शक्ती तुम्हाला आत्मनिर्भर बनवते. तुम्हाला वाटत असेल की नुसतं नाम घेऊन काय होणार, पण मी तुम्हाला सांगतो, नामजप म्हणजे फक्त ओठांनी शब्द उच्चारले नाही तर तो तुमच्या आत्म्याशी जोडला जातो. नामजप तुम्हाला शांत ठेवतो, नकारात्मक विचारांपासून दूर ठेवते आणि तुमच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. जेव्हा तुम्ही कोणासमोर हात पसरता तेव्हा तुम्ही स्वतःची ताकद कमी करत असता. तुम्ही स्वतःला दुर्बळ मानू लागता. पण जेव्हा तुम्ही नामजप करता तेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तुमचा आत्मविश्वास वाढतो. हाच तो आकर्षक बदल आहे जो तुमच्या जीवनात घडतो. यामुळे तुम्ही कोणासमोरही झुकत नाही. तुम्हाला खरंच जीवनात बदल हवा असेल तर एक प्रयोग करून बघा. रोज फक्त पंधरा मिनिटे नाम जप करा. तुमच्या इष्ट देवताचे नाव घ्या किंवा श्री स्वामी समर्थ यांचे नाव घ्या आणि काही दिवसातच तुम्हाला तुमच्यामध्ये झालेला आश्चर्यकारक फरक किंवा बदल जाणवेल. तर मित्र हो, नाम जपामध्ये इतकी ताकद आहे, पण तुमच्याकडे ही ताकद आहे, पण तुम्ही त्याचा यूज जीवनामध्ये करत नाही. तुमच्या जीवनात एक भयंकर समस्या निर्माण झाली असेल तर ब्रह्ममुहूर्त सकाळी तीन ते सहा या दरम्यान नाम जप करा आणि बघा तुमच्या समोर कसे श्री स्वामी समर्थ उभे राहतात. तुमच्यावर आलेली जी समस्या आहे त्यावर तुम्हाला उपाय पण देतील आणि ती समस्या दूर करायला मदत पण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनेलला लाईक करू शकता, मित्रांसोबत शेअर करू शकता आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.